नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज बघा किती उशीर झाला व्हिडिओ बनवायला. मोठा मुलगा उशिरा येतो ना कामावरून, मग उशीर होतो व्हिडिओ बनवायला. कधी कधी बनवते लवकर, पण कधी कधी खूप उशीर होतो. तर मित्रांनो, मला सगळे बोलतात की ताई, तुम्ही थोडंसं चेंज होऊन वेगळे व्हिडिओ बनवत जा, व्हिडिओमध्ये चेंज करा. कसं असतं दादा, बरोबर आहे, चांगले व्हिडिओ बनवल्यावर चांगले यूज येते, व्ह्यूज चांगले येते, पण अगर मला असं वाटतं घरामध्ये ते चांगले व्हिडिओ नाचून वगैरे बनवले, घरामध्ये वाद जर झाला, भांडण जर होत असेल तर जसे आहेत तसेच बरे आहेत ना. आणि मेन म्हणजे माझ्या नवऱ्याला, घरातल्यांना साधे व्हिडिओ आवडतात, म्हणून मी साधेच व्हिडिओ बनवते. त्यांना जे आवडत नाही ती गोष्ट आपण करायची नाही. आपल्या कुटुंबाच्या मनाविरुद्ध गोष्ट कधी करायची नाही, असा माझा स्वभाव आहे. त्यांना जसं आवडतं तसंच राहायचं, कारण की त्यांनी सोशल मीडियावरती मला काम करायला परवानगी दिली, त्याचा गैरफायदा नाही घेऊ शकत मी. आज नाही यूज आले, उद्या येते ना, वाट बघत राहायचं, पण घरामध्ये भांडण नाही लावून नाही घ्यायचं कोण कामाला. मला सवयच नाही तशी त्यांच्या मनाविरुद्ध व्हिडिओ बनवायचे. एकदा जर माणसाला काय म्हणतात ना, सवय जर लागली ना, लालच लालच म्हणतात ना, ते सवय लागली ना, जशी आपण सवय लावून घेऊ ना तशी सवय लागली जाते. पण माझे व्हिडिओ साधे आहेत ना, तेच बरे आहेत. कधी मी मेकअप करत नाही, तुम्ही बघतात, जशी असते जशी असेल, बसलेली असेल तर बसलेलीच व्हिडिओ बनवते. कधी मी गार्डनला जात नाही, कधी बाहेर जाऊन कधी व्हिडिओ बनवत नाही, कारण की ते मलाच आवडत नाही. पण आपल्या घरामध्ये जर वाद होत असेल तर जसे त्यांना आवडते तसेच बनवलेले बरे. की तुम्हाला काही म्हणतात की तुम्हाला ते बोलतात का व्हिडिओ बनवताना, की ते तुम्हाला मेकअप करू देत नाहीत का, असं काय नाही, तसं काय नाही. त्यांना माहिती ना, माझ्या मुलांना माहिती, माझे मुलं लग्नाला आलेले आहेत, मोठे मोठे आहेत माझे मुलं. मुलांना माहिती माझ्या मम्मी व्हिडिओ बनवते म्हणून, नवऱ्याला सगळ्यांना माहिती. ते असे काय म्हणत नाही तर मला की तू का व्हिडिओ बनवते, का सोशल मीडियावरती. त्यांना विचारूनच मी व्हिडिओ बनवते. पण त्यांनी एकच सांगितलं मला की तू व्हिडिओ बनवशील ना तर कोणाबद्दल, कोणाला शिवी देऊन, कोणाच्या कमेंटचं पण नाव घेऊन असे नाही, तुला परवानगी दिली तर तू व्यवस्थितच व्हिडिओ बनवायची. त्याच्यासाठी ना ते जसे म्हणते तसेच मी व्हिडिओ बनवते. राहिला मेकअपचा प्रश्न, तर तुम्हाला सांगू, मेकअप करायला खरंच माझ्याकडे एवढा वेळ नसतो. मी सकाळी 8 वाजता घराच्या बाहेर पडते, 8 वाजता कामावर जाते, संध्याकाळी यायला उशीर होतो मला. आणि कोणत्या टायमाला मेकअप करून व्हिडिओ बनवावा? आणि व्हिडिओ मी मी माझ्या हातात मोबाईल घेऊनच व्हिडिओ बनवते, की आपल्याकडे कॅमेरा वगैरे असं काही नाही आहे. कॅमेरा घेतला की कॅमेऱ्याने व्हिडिओ बनवले तर असं काही नाही. पहिल्यापासून व्हिडिओ बनवते ना मी, अजून कॅमेऱ्याचा वापर नाही केलेला आणि घेतला नाही. ते मला तर येत नाही कॅमेरा घ्यावा म्हणून. कॅमेरा घ्यावा तर कोणी चालवतो? मोठा मुलगा कामावर असतो, रोशनला आवडत नाही, ते त्याच्या त्याच्यात धुंदीत असतो आणि मालकाला नसतो वेळ. ते नाही म्हणजे त्यांना सोशल मीडियावर यायला आवडतच नाही. पण हातात मोबाईल घेऊन माझे माझेच व्हिडिओ मी बनवते, पण चेंज नाही करू शकत. जसे हसते तसेच, जे आहे ते बरं आहे. परत चेंज केलं तर लोक काय म्हणतात, बाईचे पहिले कसे व्हिडिओ होते ना, आता बाई बदलली. लोक कसे असतात, तर इकडनं बोलणारे असतात, तिकडनं बोलणारे असतात. ते आपण ठरवायचं. ही सोशल मीडिया कशी आहे, चांगली पण तेवढीच आहे आणि वाईट पण. चांगले माणसं पण तेवढेच आहेत आणि वाईट माणसं पण सोशल मीडियावर तेवढेच आहेत. चांगलं राहू देणार नाहीत आणि घाणं राहू देणार नाहीत, असे लोक आहेत. लय काय काय लोकांची कमेंट करण्याची पद्धत आहे. त्याच्यासाठी जसे आहेत ना तसेच बरं आहे, साधे तर साधेच, खरं आहे की नाही?